सकाळपासून साडेबाराला ही घटना घडली होती. ते आम्हाला अचानक दोन ते दीडच्या दरम्यान आम्हाला समजलं. आम्ही ग्रामपंचायतमध्ये आमची मासिक सभा होती. आज आमचा लास्टचा दिवस होता, आमचे पाच वर्ष पूर्ण झाले. ते अचानक समजल्यामुळे आम्ही सर्व सदस्य आणि सर्व ग्रामस्थ, गावचे पूर्ण मंडळी सर्व धावत गेले ऊर्जामध्ये. ऊर्जा पी एस सी, जिंदालची पी एस सी आहे तिथे. तिथे काही अधिकारी म्हणजे कर्मचारी म्हणजे एम्प्लॉय असे कर्मचारी हे उपस्थित होते, पण जे खरे हवे होते, जे मोठे पदाधिकारी कंपनीचे, ते कुठले उपस्थित नव्हते. आणि एवढं घडल्यावर जी आता इथे कंपनीचे लोक हवे होते, जे इथे रत्नागिरीमध्ये
नेमकी घटना काय घडली?
नेमकी घटना तिथे वास आला असा ह्याचा गॅसचं असं आम्हाला समजलं. म्हणून आम्ही कंपनीकडे न जाता आम्ही सर्व ऊर्जाकडेच गेलो होतो. का ते मुलांना लय अक्षरशः त्रास होत होता. कोणाला आकडी येत होती, कोणाला गार पडले होते, कोणाला चक्कर येत होती. अशी ही घटना, श्वास घ्यायला त्रास होत होता, हे घटना चालू होती.
हा गॅस भरतात.
तेव्हा हा गॅसबद्दल आहे ना आमचा सर्व लोकांचा विरोध आहे.
दोन मिनिटं.
आम्हाला हे गॅस नको. कंपनी असली तरी आम्हाला हे गॅस नको. हे गॅसमुळे जे गाड्या जे येणाऱ्या असतात अवजड वाहनं, त्यांना सुद्धा त्रास होतो. हे कसेही गॅसचे गाड्या चालवत असतात, तेव्हा आम्हाला हे गॅसचा प्रकल्प नको हवा आहे.
गॅसबद्दल नेमकं काय करतात तिथे म्हणजे?
गॅसबद्दल गॅसचे गाड्या भरून येतात, ते आता तिथे गॅसचे कुठेतरी शिफ्टिंग चालू आहे आणि ते आता काहीतरी बांधकाम चालू आहे. ते आम्हाला आत्ताच घडलं आहे. ते आम्ही उद्या ते कंपनीच्या तिकडे जाणार आहे.
शाळेपासून शाळेपासून किती अंतरावरती?
शाळेच्या पासून जवळ एकदमच आहे, वीस किलोमीटर.
वीस वीस किलोमीटर.
या
वीस मीटर, सॉरी, किलोमीटर नाही, वीस मीटरच्या
वीस मीटर आहे, राकेश.
वीस मीटर
अंतरावर.
या दुर्घटनेनंतर तुम्ही कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता का किंवा त्याच्यानंतर त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला का?
नाही, फोन लावत होतो, ते काय अधिकाऱ्यांनी फोन उचलले नाही आणि आम्ही बी घाईत होतो. मुलांची अवस्था एकदम खूप एकदम खराब असल्यामुळे आम्ही तिथे मुलांवर जास्ती आम्ही लक्ष देऊन गाड्या गाड्या भरून आणायचे आम्ही त्याच्या ह्याच्यात होतो, आम्ही धावपळीत होतो आम्ही.
मग उद्या तुम्ही कंपनीला जाब विचारणार का?
हा, उद्या आम्ही सर्व लोक जाणार आहे कंपनीकडे आणि हे आम्हाला प्रकल्प गॅसचं नको हवा आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव फरजाना असलम डांगे.
शाळा अगोदर आहे मॅडम.
शाळा अगोदर आहे, कंपनी नंतर आलेली आहे.
तो प्लॅन जिथे गॅस रिफिल करतात.
तो आता हल्ली आलेला आहे, अगोदर नव्हता.
ना- नाव जरा पुन्हा एकदा सांगा.
नाही नाही, ग्रामपंचायतीने परवानगी दिली होती का?
ते
शाळा शाळेपासून शाळेपासून ऐका, शाळेपासून शाळेपासून वीस किलोमीटर वीस मिनिट वीस मीटरच्या अंतरावर.
अरे जरा थांब रे राकेश, नाव राहू दे, थांब.
नाही नाही नाही.